नांदगाव पथकाच्या वतीने महाराष्ट्र राज्य होमगार्ड वर्धापन दिन नांदगाव पोलीस स्टेशन येथे संपन्न झाला. यावेळेस माजी होमगार्ड यांना सन्मान देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थित म्हणून माननीय एपीआय असोबडे साहेब, माजी समादेशक अधिकारी अंबादास सरोदे सर, माजी होमगार्ड अधिकारी साळुंके सर, तसेच मालेगाव होमगार्ड अधिकारी आहिरे सर, माजी होमगार्ड उत्तम संसारे, सुरेश धामणे, प्रकाश खेळणार, सखाराम सोनवणे, दत्तू जाधव, प्रल्हाद हिरे, प्रमोद जगधने, बोरसे नाना, किरण भाऊ जाधव व नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी व नांदगाव शहरातील सर्व पत्रकार बंधू अभिषेक इगे, प्रज्ञानंद जाधव, नानाभाऊ अहिरे, राजेंद्र जाधव, मोरेभाऊ सदर प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमासाठी उपस्थित होते. अभियान व वृक्षारोपण असे उपक्रम राबवण्यात आले. यानंतर होमगार्ड संघटना व त्यांची विचार स्थापना याबाबत माजी होमगार्ड यांच्याकडून मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी नांदगाव पथकातील राजेंद्र कुलबीकर, गौरव कोटावदे, राजेंद्र जगदणे, निकम सचिन जेजूरकर, राजू चव्हाण, मंडलिक भोसले, खाडे थोरात, ननवरे शिंदे, महिला होमगार्ड विस्पुते, मेघनार बोराळे, बेंडके बागुल, देवकते, नांदगाव पथकातील सर्व पुरुष महिला होमगार्ड हजर होते. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक समादेशक अधिकारी उमेश कुमार सरोदे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन होमगार्ड अधिकारी राजेंद्र गांगुडे यांनी केले व आभार वसंत मोरे यांनी मानून कार्यक्रमाचा समारोप घोषणानंतर करण्यात आला. Maharashtra twenty four news channel, Nandgaon.